ठाण्यामध्ये तो कोण मस्के, या अवकात नव्हती तो माणूस निवडून आला. राजन विचारे साहेबांचा पराभव आमच्या जिवारी लागलेला आहे. पैशाचा अफाट वापर त्या ठाण्यामध्ये झाला. प्रभू रामाच्या नावानं फक्त तुम्ही मताची भीक मागितली, पण अयोध्यामध्ये सुद्धा समाजवादी पार्टीचा माणूस निवडून आला. तुमची काय लायकी आहे ते सांगा. हा वाघ येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. हुकुमशहाला त्याची अवकात दाखवलेली आहे. या देशामध्ये फक्त मी आणि मीच असं ज्याला वाटत होतं की मी म्हणजे हा देश आहे, मी म्हणजे सर्व काही आहे, मी म्हणजे देव आहे, असं ज्याला वाटत होतं त्याला या महाराष्ट्रातील जनतेने आणि देशातील जनतेने त्याची जागा दाखवलेली आहे, त्याला जमिनीवर आणलेलं आहे. ज्या भाजपला वाटत होतं की आम्ही 400 पार जाणार, तो भाजप साधा 250च्या वर जाऊ शकला नाही. स्वतःचा पक्ष 250 खासदाराच्या वर जाऊ शकला नाही, तो 400 पारच्या गोष्टी करत होता. पण या देशातील जनतेनं अरे तू मोठा नाही, या देशातील जनता मोठी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. आणि या देशामधली लोकशाही अजून जिवंत आहे हे दाखवण्याचं काम या देशातील जनतेने केलेलं आहे. त्यामुळे तमाम जनतेला, देशातील तमाम जनतेला जय महाराष्ट्र. उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला चोरून, त्यांचं बाण आणि पक्षाचं नाव चोरून त्या गद्दारला देऊन तुम्ही काय साध्य केलं? भारतीय जनता पार्टीच्या या लोकांना माझं म्हणणं आहे की तुम्ही काय साध्य केलं? 2019 रोजी तुमच्या बरोबर उद्धव साहेब होते, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे 43 खासदार निवडून आले. यावेळेस तुमच्या पासून उद्धव साहेब अलिप्त राहिले. तुम्ही किती जागेवर आलात? तुम्ही आणि तो गद्दार मिंदे गट आणि अजित पवारचे मिळून फक्त 17 जागेवर तुम्ही महाराष्ट्रामध्ये निवडून आलात. ही तुमच्या अवकात या महाराष्ट्रातील जनतेने दाखवलेली आहे, या शिवसैनिकांनी दाखवलेली आहे. तुम्ही ज्या प्रामाणिक माणसाच्या पाठीत खंजीर खुपसलात, ज्या प्रामाणिक माणसाला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलात, ज्या प्रामाणिक माणसाचे वडील चोरले, त्यांचं पक्षाचं नाव चोरलं, चिन्ह चोरलं, शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांना आणि अनेक आमदारांना जेलमध्ये टाकायचं काम केलं, सच्च्या कार्यकर्त्याला शिवसैनिकाला जेलमध्ये टाकायचं काम केलं, ईडी सीबीआय यांच्या पाठीमागनं वार करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केले. म्हणून भारतीय जनता पार्टीची ही हालत या महाराष्ट्रामध्ये आता जनतेने केलेली आहे. तुमची हुकुमशाही जास्त काळ टिकली नाही. अरे ज्याच्याकडे पक्षाचं नाव नव्हतं, चिन्ह नव्हतं, त्या उद्धव साहेबाचा आम्हाला अभिमान आहे. होय, अभिमान आहे. पक्ष गेलं, नाव गेलं, चिन्ह गेलं, पण वाघासारखा लढला, एकटा लढला उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज तुमचा बाप म्हणून उभा आहे या महाराष्ट्रामध्ये. भारतीय जनता पार्टीनं तुमचा बाप म्हणून आज फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे उभा आहे. तुम्ही किती छळणार आमच्या साहेबाला?
किती त्रास देणार? पण तुमचा बाप या महाराष्ट्रात फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. किती किती आल्या तुमच्या जागा? फक्त 9 जागा. अरे 9 जागा आमच्या पण आलेल्या आहेत. तुमच्या बरोबर तुमचा पंतप्रधान होता, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री, एवढी सत्ता काय कामाची आली? पण एकटा वाघ भिडला, त्याच्या पाठीमागं कोण नव्हतं, फक्त सर्वसामान्य शिवसैनिक आणि या देशातील सर्वसामान्य जनता. त्यांच्या बळावर उद्धव साहेब ठाकरे यांनी 9 जागेवर आपले यश मिळवलेलं आहे. 9 कसं, 10 जागेवर. त्या रवींद्र वायकरला 2 वेळा पराभूत असं जाहीर करून सुद्धा त्या रवींद्र वायकरला तुम्ही निवडून आला म्हणून घोषित करता. म्हणजे तुम्ही किती चिटिंग करता, किती खोटं बोलताय जनतेशी. आमच्या किमान किमान 10 जागा निवडून आलेल्या आहेत, रवींद्र वायकरचा पराभव झालेला आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याला विजय घोषित केलेला आहे. ही अशी रडकी लोक, तुम्ही चिटिंग करणारे खोटारडे लोक, निवडणूक आयोगाला हाताशी धरून खेळ करणारे लोक, तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय आता शांत बसणार नाही. आज आमचे 9 खासदार जरी आलेले आहेत, आम्हाला अभिमान आहे. चिन्ह नव्हतं, पक्ष नव्हतं, पक्षाचं नाव गेलं तरी वाघासारखं लढणारे माननीय उद्धव साहेब ठाकरे, त्यांच्याबरोबर माननीय संजय राऊत साहेब लढले, वाघासारखं लढले. अरे कोण होतं आमच्या पाठीमागं? कोण नव्हतं ना, मुख्यमंत्री नव्हता ना उपमुख्यमंत्री नव्हता ना कुठला पंतप्रधान नव्हता, गृहमंत्री नव्हता, तरी सुद्धा वाघासारखा लढणार फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्या बाळासाहेब ठाकरेंचा आणि उद्धव साहेबांचा शिवसैनिक असल्याचा या अतुल भवरला अभिमान आहे. होय, मरेपर्यंत अभिमान आहे. आम्ही एकनिष्ठ राहिलो, हेच आमच्यासाठी सर्वस्व आहे. आमचे धाराशिवचे ओमराजे निवडून आले, किती मताने आले? 3,30,000च्या लीडनं आले. आमचे 9च्या 9 ठिकाणी आमचे खासदार निवडून आलेले आहेत. आमच्या बाळासाहेबाचं आणि उद्धव साहेबाचा फोटो लावून आम्ही आलेलो आहोत. कुठल्या मोदीचा फोटो लावला नाही ना कुठल्या अमित शहाचा फोटो लावला नाही ना कुठल्या देवेंद्र फडणवीसचा फोटो लावला नाही. ओन आर ओनली फक्त बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे यांच्या चेहऱ्यावर बघून या जनतेनं मतदान केलेलं आहे. त्या तमाम जनतेला माझ्याकडून मानाचा मुजरा, मानाचा जय महाराष्ट्र. की आज तुम्ही उद्धव साहेबांच्या पाठीमागे भक्कम उभे राहिलेला आहात. येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेला उद्धव साहेब ठाकरे यांचे कमीत कमी 90 आमदार ते 100 आमदार निवडून येणार म्हणजे येणारच, हे या निकालावर स्पष्ट झालेलं आहे. या भारतीय जनता पार्टीचे किती खासदार निवडून आले? 240 खासदार निवडून आले. एनडीए किती जागेवर निवडून आली? 293. अरे तुम्ही 400चा पारा नारा दिला होता, तुम्ही अवघ्या 293 मध्ये तुम्ही अलाउड झालात. संविधान बदलण्याची भाषा तुम्ही केली होती, पण या देशातील जनतेने तुम्हाला तुमच्या अवकात दाखवलेली आहे. ना संविधान बदलू शकत नाही, ना काही करू शकत नाही. या हुकुमशाही मस्ती जिरलेली आहे. आणि उद्धव साहेब ठाकरे नसल्यामुळे या भारतीय जनता पार्टीची काय हालत झालेली आहे हे या महाराष्ट्रातील जनतेने बघितलेलं आहे, देशातील जनतेने बघितलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेला तुम्ही जे त्रास दिलेला आहे, आज आमच्यामुळे काँग्रेसचे 13 सीट निवडून आले. आमच्या बरोबर माननीय शरदचंद्र पवार साहेब ज्यांचं 85 वय तरी सुद्धा त्यांचे 8 खासदार निवडून आले.
काँग्रेसचे 13 खासदार निवडून आले. केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्या सहानुभूतीमुळे आणि त्यांच्या पाठीमागे जी जनता उभी राहिली, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीमागे जनता उभा राहिली, त्यामुळे हे यश मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कळेल या भारतीय जनता पार्टीला की उद्धव बाळासाहेब ठाकरेला नडल्यानंतर काय हालत झालेली आहे आपली आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची काय हालत होणार आहे हे तुम्हाला दाखवून देऊ. अरे तुम्ही रामाच्या नावावर मतं मागितली, तुम्ही बजरंगबलीच्या नावावर मतं मागितली, काय फरक पडला तुम्हाला? प्रभू रामाच्या नावानं फक्त तुम्ही मताची भीक मागितली, पण अयोध्यामध्ये सुद्धा समाजवादी पार्टीचा माणूस निवडून आला. तुमची काय लायकी आहे ते सांगा. तुम्ही रामाच्या नाव राम मंदिर केलं म्हणता, मग जिथं राम आहे त्या अयोध्येमध्ये तुम्ही तुमची जागा निवडून आणू शकला नाही. नरेंद्र मोदी त्या वाराणसीमधून फक्त 1.5 लाखांनी निवडून आले, मागच्या वेळेस 4.5 लाखांनी त्यांनी निवडून आले होते, फक्त यावेळेस 1.5 लाखांनी निवडून आले. का? जनतेने नाकारलेलं आहे, या हुकुमशहाला नाकारलेलं आहे. त्यांच्याबरोबर जे काय पक्ष आहेत त्यांच्या त्या नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यामुळे हे कुठेतरी सत्तेत येण्याचा प्रयत्न करतील, परंतु नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू जर इंडिया आघाडीत आले तरच त्यांचं भलं आहे, नाहीतर हे हुकुमशाही लोक त्यांना सुद्धा संपवण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून या हुकुमशहाला संपवण्यासाठी इंडिया आघाडीला साथ दिली पाहिजे आणि काँग्रेस शिवसेनेबरोबर जे काय घटक आहेत त्यांचा पंतप्रधान झाल्याशिवाय या देशामध्ये खरी लोकशाही येणार नाही. आम्हाला अभिमान आहे, हे आज आमचे 9 खासदार निवडून आले, केवळ आणि केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या चेहऱ्याकडे बघून आले. सामान्य शिवसैनिक झटला, सामान्य शिवसैनिक रक्ताचं पाणी केला, त्यामुळे हे सीट निवडून आले. आम्हाला एकच गोष्टीचं वाईट वाटतंय, कोकणामध्ये तो नारायण राणे यायला ना पाहिजे होता आणि ठाण्यामध्ये तो कोण मस्के, या अवकात नव्हती तो माणूस निवडून आला. राजन विचारे साहेबांचा पराभव आमच्या जिवारी लागलेला आहे. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेचाच राहणार, पण गद्दारांचा बालेकिल्ला होता कामा नये. पैशाचा अफाट वापर त्या ठाण्यामध्ये झाला, कल्याणमध्ये झाला, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये झाला. एकेका मताला 2-2, 3-3, 5-5 हजार वाटले गेले. त्यामुळं इथं पैसा जिंकला आणि माणुसकी हरली अशी परिस्थिती त्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. अमोल कीर्तीकर 2 वेळा निवडून आले म्हणून घोषित करताय, परंतु पुन्हा रिचेकिंग झाली तरी सुद्धा अमोल कीर्तीकर निवडून आले, पण त्या रवींद्र वायकरला निवडणूक आयोगानं घोषित केलं. अरे काय लावलंय, तमाशा लावलाय तुम्ही. हे असंच चालणार आहे. आम्ही याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे देशामध्ये. ही दादागिरी, ही मस्ती जर जिरवायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीमागे जनतेने उभं राहायला पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीची जी हालत आहे, आज सध्या आमचे 31 इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे माणसं या महाराष्ट्रामध्ये खासदार झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे फक्त 17वर ते त्यांचा टेकू राहिलेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या कमीत कमी 23 जागा कमी झालेल्या आहेत. फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या डोक्यावरून हात बाजूला काढल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून तुम्ही उद्धव साहेबाच्या कोणाच्या नादी लागा, पण महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नादी लागू नका. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सांगतो, हा वाघ येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.